पश्चिम रेल्वेवर वाहतूक तब्बल 15 ते 20 मिनिटं उशिराने धावतीये. माहीम रेल्वे स्थानकाजवळील पॉइंट बिघाडामुळे फास्ट ट्रॅकवरील सेवेवर याचा परिणाम झालेला पाहायला मिळतोय. त्यामुळे गाड्या 15 मिनिटं उशिराने धावतायत. प्रवाशांना मनस्ताप चांगलाच झालाय आणि प्रचंड गर्दीत प्रवासही यामुळे करावा लागतोय. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी मनोज तांबे आपल्यासोबत जोडले गेलेत. काय सांगाल, मुंबई रेल्वेचा हा खोळंबा आपण वारंवार पाहतोय?
मुंबईच्या माहीम या रेल्वे स्थानकाच्या बाहेर सिग्नलमध्ये बिघाड झाल्याची माहिती समोर आलेली आहे. यामुळे मुंबईहून विरारहून मुंबईकडे जाणाऱ्या कामावर जाणाऱ्या नागरिकांची मोठी गर्दी असते आणि सकाळपासूनच 15 ते 20 मिनिटं रेल्वे वाहतूक खोळंबल्यामुळे या नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. एकंदरीत विरार रेल्वे स्थानकात मोठ्या संख्येने नागरिक हे मुंबईच्या दिशेने रेल्वेची वाट पाहताना पाहायला मिळत आहे. मात्र रेल्वेचा खोळंबा झाल्यामुळे याचा नाहक त्रास आता नागरिकांना सहन करावा लागतोय. मोठ्या प्रमाणात रेल्वे स्थानकात प्रवाशांनी गर्दी केल्याचे आता पाहायला मिळत आहे. मात्र खोळंबा झाल्यामुळे या नागरिकांचा देखील कामावर जाण्यासाठी विलंब होत आहे. एकीकडे पावसामध्ये देखील याच पद्धतीने रेल्वेची खोळंबा झाला होता, त्यावेळी देखील नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागला होता. मात्र पुन्हा देखील रेल्वेच्या खोळंबामुळे यांना याचा फटका आता सहन करावा लागतोय.
नक्कीच, एकतर पीक आवरमध्ये हा खोळंबा झालाय, त्यामुळे जास्त त्रास सहन करावा लागतोय. धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.